स्वयंपाकघरातील या 3 वस्तू कधीही संपू देऊ नका, नाहीतर तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागेल. स्वयंपाकघरात या वस्तू कधीही संपून देऊ नका, नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य घरात प्रवेश करते. तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरांमध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाकघरात जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तीच ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते. स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्याला घरात बरकत राहावी, देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांनाच वाटते. यासाठी आपण विविध उपाय करत राहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णातेचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरात बरकत राहण्यासाठी कोणत्या वस्तू आहेत त्या कधीच संपू देऊ नयेत. तर चला तर मग जाणून घेऊया. स्वयंपाकघरातील काही वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. अशा कोणत्या वस्तू आहेत जे आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरातील वस्तू कधीही संपवून द्यायच्या नसतात. एक त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या आहारातील मीठ. मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, परंतु मीठ हे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते, परंतु कधीकधी थोडेसे मीठ शिल्लक राहते. त्याचवेळी जर आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपते, पण घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपून देऊ नये. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायला हवे. घरातील मीठ संपणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे वास्तुदोष देखील होतो. त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो. तसेच घरात पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होतात. 2. हळद हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. ते अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवते. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. प्रत्येक शुभकार्यामध्ये हळदीचा वापर नक्कीच होतो. भगवान विष्णू यांना सुद्धा हळद खूप प्रिय आहे. घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो. म्हणूनच घरात हळद कधीही संपू देऊ नये. म्हणजेच घरात हळद संपण्यापूर्वीच हळदीचे दुसरे पाकिट आणून ठेवावे. एकतर जास्त हळद घरामध्ये आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणा. घरात पूर्णपणे हळद संपली की शुभकृतीमध्ये अडथळे येत राहतात. आपल्या घरात शुभता येण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका. 3. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे पीठ. एक ही अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची ठरते. म्हणूनच पीठ संपायच्या आधी आपल्याला घरात पीठ हजर असावे. कधीकधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कमी होते. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. हे भांडे पूर्णपणे रिकामे करू नका आणि त्या पीठ आणून लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मानसन्मानामध्ये हानी निर्माण होते. 4. पुढची चौथी वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतातच, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. अक्षता नसणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रह भौतिक सुखसंपत्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच घरात तांदूळ कधी संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्यामुळे नेहमीच पैसा टिकून राहतो. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्यात, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडचण होणार नाही. तसेच आता आपण पाहूया पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपल्या जीवनात जर काही दुःख असेल, वादविवाद असतील, भांडणतंटे होत असतील, घरात नेहमी पैशांची चणचण होत असेल आणि आपल्या तिजोरीत पैसे किंवा पाकिटामध्ये खडखडाट होत असेल पैशांचा, तर आपल्याला मानसन्मान मिळत नसेल तर हा उपाय आपण दररोजही करू शकतो. उपाय अगदी साधा व सोपा आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातील 3 दिवशी हा उपाय जरूर करावा. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्रग्रह हा ऐश्वर व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते, आपल्याला धनसंपत्ती मिळते. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होतो. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल, सगळीकडे आपली वाह वाह होईल, सगळीकडे आपल्या मतांचा आदर होईल, समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल. पीठ हे सूर्याचे कारक आहे, म्हणून तर पिठात आपण ही एक वस्तू टाकली तर आपला सूर्यही मजबूत होतो व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल. अगदी उपाय साधा आहे. हा उपाय आपण अगदी सहज दररोज सुद्धा करू शकतो. प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जातेच. कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो. घरात येथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते. आपले शरीर हे अन्नमय असते आणि आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याचप्रमाणे आपले शरीर हे बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते. असे म्हणतात की जसे खाल तसेच बनाल, म्हणजेच आपण जे अन्न खातो त्याचप्रमाणे आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. म्हणूनच स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने, आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करीत स्वयंपाक बनवला पाहिजे. स्वयंपाक बनवताना भांडण, वादविवाद करू नये, तसेच चिडचिडही करू नये, आदळआपटही करू नये. स्वयंपाकात त्याच लहरी उतारतात, ते अन्न खाणाऱ्यांच्या अंगी तेच तर लहरी निर्माण होतात व घरात भांडण तंटे वादविवाद करू नये. तुम्ही अनुभव घेतला आहे का की स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना ज्या गोष्टींचा विचार करतो ज्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करतो तीच बाब जेवण करताना बोलली जाते. त्या गोष्टींचं जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टींचा प्रभाव असतो. आपण जर भगवंतांचे नामस्मरण करीत स्वयंपाक केला तर जेवण करतानाही भगवंतांचे नामस्मरण केले जाते व हसत बोलत जेवण केले जाते. आज आपण अशा पिठाविषयी बोलणार आहोत.
घरातील स्त्री रोजच पीठ मळते. कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवत नाही, तर त्या कणकेच्या गोळ्यांवर हातांच्या बोटांचे ठसे उमटवते. हे आपण नेहमीच पाहतो. असे का बरं करावे? गोल गोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही? याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी कणकेची पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत केलेली कणिक असते. बोटे उमटवले नसतात. म्हणजे ज्या कणकेच्या गोळ्यावर बोटांचे चिन्हे नसतात, गोल गरगरीत गोळा असतो, त्या गोळ्याला पिंडासमान मानले जाते. त्या गोळ्याला पितरांचा वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली बोटे उमटवावी, म्हणजे त्या कणकेवर पितरांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार राहणार नाही. त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठीच खाण्यायोग्य म्हणतात. म्हणूनच जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या बोटांचे ठसे उमटवावेत, त्यानंतर त्यांच्या पोळ्या बनवाव्यात. आता आपण पाहूयात की कणिक मळताना त्यात कोणत्या वस्तू टाकावी. ज्यामुळे आपण कणिक मळतो त्यावेळी त्यामध्ये थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. अगदी साखर चिमूटभर टाकावी. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा. या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्यांची सर्व शुभफळे आपल्याला प्राप्त होतील. दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी आधी गाईला खाऊ घालावे, म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल आणि सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होईल. दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा, म्हणजे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. बहुतेक घरांमध्ये सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते. कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते. म्हणून कुत्र्यालाही पोळी खायला जरूर द्यावी, परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वीची कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो, परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मऊ बनवावी व ती छान मऊ पोळी घराची लक्ष्मी आहे, जी घरातील गृहिणी आहे तिने खावी. यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपले घर नेहमी अन्नधान्याने साधन संपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी आणि धनसंपत्तीची प्राप्ती करतो. घराची प्रगती आणि अधोगती ही स्त्रीच्या हातात असते. स्त्रीचे वर्तन कसे आहे यावर या घराचा आलेख अवलंबून असतो. ज्या घरातील स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते, घर नीटनेटके ठेवते, सर्वांशी प्रेमाने आदराने मिळून मिसळून राहते, त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
परंतु काही कामे असे आहेत की जी स्त्रियांनी कोणकोणती चुकूनही करू नयेत. अशी कामे जर स्त्रियांनी केली तर देवी देव लक्ष्मी घरात कधीच येत नाही. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती आहेत कामे जी स्त्री नेहमी वासनेतच गुंतलेली असते, नेहमी इतरांच्या घरात काय चालले आहे यावर नजर टाकत असते, भांडणे लावत असते, कळ काढत असते. अशा स्त्रियांच्या घरात देवी लक्ष्मी कधीच येत नाही. त्यांचे नेहमी नुकसानच होत राहते. अशा घरात नेहमी संकटेच येत राहतात. शास्त्रानुसार असे घर सर्व प्रकारचे सुख, धन व आनंदापासून वंचित राहते. त्याशिवाय ज्या घरातील स्त्रिया झाडूचा योग्य सन्मान ठेवत नाहीत, झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात, अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही. झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ज्या घरात झाडूचा आपण होतो तोच झाडूचा अपमान होतो त्या घरात साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान समजला जातो. काही स्त्रियांना उष्टे खरकटे भांडी रात्री सिंकमध्ये तसेच पडून द्यायची सवय असते. यामुळे किटाणू तर पसरतातच, शेवटी शिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहतात. हे दुःख दारिद्र्याचे प्रतीक आहे. उष्टी खरकटी भांडे हे आपल्या घरात शाप देतात, त्यातूनच वाईट ऊर्जा प्रसारित होते. म्हणून उष्टी खरकटी भांडी तसेच सिंकमध्ये पडून देऊ नये, ते लगेच स्वच्छ करावे किंवा जर कामवाली मावशी येणार असतील तर ते भांडे पाण्याने विसरून बाहेर गॅलरीत ठेवावे. ज्या घरामध्ये दाराला लाथ मारून दार बंद केले जाते किंवा लाथ मारून उघडले जाते ते अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही. म्हणून जर तुम्ही तुमच्या घरात असे घडत असेल तर ही सवय लगेच बंद करा. काही स्त्रियांना उंबरठ्यावर बसण्याची सवय असते. उंबरठ्यावर बसून किंवा उभे राहून काही स्त्रिया असलेली तासन तास गप्पा मारत असतात. ही सवय सर्वात वाईट आहे. उंबरठ्यामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असल्याने सांगितले जाते. म्हणून उंबरठ्यावर बसणाऱ्या स्त्रियांनी आपली ही सवय लगेच बदलावी. काही स्त्रियांचा देखावा करण्याची खूप सवय असते व पतीचे उत्पन्न कमी आहे, त्यांचा खर्च जास्त असतो. अशा स्त्रियांमुळे कधीही घराची प्रगती होत नाही. घर नेहमी स्वच्छ व नीटनेटके ठेवावे. आठवड्यातून एखादा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. अर्धवट स्वच्छता केल्यास देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. ज्या घरातील स्त्रिया रात्री किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात झाडू मारतात अशा घरातही देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही. म्हणूनच नेहमी सूर्यास्तापूर्वीच घरात झाडू मारावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि यावेळी जर आपण घरात झाडू मारत असतो तर देवी लक्ष्मी अशा घरात प्रवेश करत नाही. ज्या घरातील स्त्रिया खूप उशिरापर्यंत झोपून राहतात त्या घराची प्रगती कधीच होत नाही. अशी स्त्री त्या घरासाठी अयशस्वीचे कारण बनते. देवी लक्ष्मी अशा व्यक्तींसाठी घरी कधीच जात नाही आणि त्या व्यक्तींना कधीच साथ देत नाही. ज्या घरातील स्त्रिया लवकर उठून घर मग स्वच्छ करून अंगणात झाडू मारतात, दारात रांगोळी काढतात, मुख्य दारात हळदीचे पाणी शिंपडतात, तुळशीला पाणी अर्पण करतात व भगवंताचे पूजन करतात, त्या घरात देवी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य असते. अशा घरांवर देवी लक्ष्मीची सदा कृपा राहते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.